तुझ्या आणि हिंदुत्वाच्या मध्ये इथून पुढे मी जरी आलो तर मला बाजूला करून हिंदुत्वाला मिठी मार, हा डायलॉग आहे आगामी बहुचर्चित Dharmaveer 2 या चित्रपटातला. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर रिलीज होत असलेला हा सिनेमा नेमकं काय दाखवण्याचा प्रयत्न करतोय हे बघणं उत्सुकतेचं ठरेल. नमस्कार, मी अंजली तुमचं स्वागत करते Polkhol मध्ये. काही दिवसांपूर्वी Dharmaveer 2 या चित्रपटाचा ट्रेलर हिंदी व मराठी चित्रपटसृष्टीतील दिग्गज कलाकारांच्या उपस्थितीत लॉन्च करण्यात आला. हिंदुत्व हा तसा खूप संवेदनशील विषय, पण ह्या विषयाला हात घातलाय प्रवीण तरडे यांनी. प्रवीण तरडे आणि कॉन्ट्रोवर्सी हे काही नवीन नाही. त्यांचा पहिलाच सिनेमा देऊळ बंद व त्या सिनेमाच्या नावावरून झालेली कॉन्ट्रोवर्सी ही काही नव्याने सांगण्याची गरज नाही. देऊळ बंद, मुळशी पॅटर्न, धर्मवीर, सरसेनापती हंबीरराव आणि आता Dharmaveer 2 मुक्काम पोस्ट ठाणे साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट हा चित्रपट. 2 वर्षांपूर्वी आलेला धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे हा या चित्रपटाचा सिक्वल आहे. धर्मवीर आनंद दिघेंचा बायोपिक आहे, पण आनंद दिघेंचा उपयोग राजकीय स्वार्थासाठी केला जातोय असा आरोप काही लोकांकडून होतोय. ट्रेलरची सुरुवात आपल्या संघटनेचा माज आहे हा भगवा रंग, सनातन हिंदू धर्माचा संस्कार आहे हा भगवा रंग, छत्रपती शिवरायांचं स्वप्न होता हा भगवा रंग या आनंद दिघेंच्या संवादातून होते. या संवादाची पुढची ओळ, कुणाशी तरी आघाडी करून तुम्ही विकलाय तो भगवा रंग. ही ओळ ऐकून चित्रपट हा फक्त विधानसभेची तयारी तर नाही ना, हा प्रश्न सामान्य जनतेत उपस्थित करतोय. चित्रपटाचा ट्रेलर पाहून चित्रपट नेमका आनंद दिघे साहेबांच्या आयुष्यावर आहे की एकनाथ शिंदेच्या, हा प्रश्न देखील अनेकांना पडताना दिसतोय. या चित्रपटाद्वारे राजकीय वातावरण तापवल्या जातंय असंही काहींचं म्हणणं आहे. तर काही जण हाही प्रश्न उपस्थित करतायत की चित्रपटाचे दिग्दर्शक प्रवीण तरडेच आहेत की एकनाथ शिंदे. या चित्रपटात आपल्याला काय बघायला मिळू शकतं? आनंद दिघे सिंघानिया हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असताना नेमकं काय झालं? एकनाथ शिंदेंनी वेगळा निर्णय घेण्यापूर्वी नेमकं काय घडलं असेल? ट्रेलर मधील एका दृश्यामध्ये एकनाथ शिंदेचं पात्र म्हणतं, एक दाढीवाला बेसावध होता पण जाता जाता दुसऱ्या दाढीवाल्याला सावध करून गेला. या वाक्याचे अनेक निकष लावले जात आहेत. हा संवाद मोठा गौप्यस्फोट करेल असंही अनेकांचं म्हणणं येतंय. यासाठी आपल्याला 9 ऑगस्ट पर्यंत वाट बघावी लागणार आहे. 9 ऑगस्ट रोजी प्रदर्शित होत असलेल्या चित्रपटात नेमकं काय काय असेल हे आपल्याला चित्रपट प्रदर्शित झाल्यावरच कळेल.